सचिन वाझेच्या मागे कुणाचा हात? वाझे प्रकरण कुणाच्या अंगलट येणार? नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. अनिल देशमुखांना त्यांच्या पी ए मार्फत पैसे जायचे असं सचिन वाझे पत्रकारांशी बोलताना म्हणाला. याबाबत सचिन वाझेंनी फडणवीसांना पत्र लिहिलं आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. याच पत्रात वाझेने जयंत पाटलांचंही नाव घेतलं. मात्र आपण वाझेला भेटलोच नसल्याचं स्पष्टीकरण पाटलांनी दिलं. सचिन वाझेंनी अनिल देशमुखांबद्दल खुलासा करण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधी अनिल देशमुखांनी त्यांना हप्ता वसुली करण्याचे आदेश दिले होते, याचा खुलासा वाझेंनी पत्रात केला होता. हायकोर्टाच्या कारवाईनुसार सस्पेंड झालेल्या सचिन वाझेसारख्या आरोपीला पुन्हा सेवेत रुजू करून घेण्यासाठी उद्धव ठाकरे तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीसांवर दबाव आणत होते. दोन हजार सतरा दोन हजार अठरा दरम्यान ठाकरेंची काही माणसे वाझेच्या पुनर्नियुक्तीसाठी फडणवीसांकडे आपल्या साहेबांच्या माध्यमातून शब्द टाकत होते. या दबावाला बळी न पडता फडणवीसांनी वाझेची पुनर्नियुक्ती करण्यास स्पष्टपणे नकार दिला. पण मुख्यमंत्री झाल्यावर उद्धव ठाकरेंनी पहिला निर्णय घेतला तो म्हणजे वाझेला पुन्हा सेवेत घेण्याचा. विशेष म्हणजे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी हात वर करत वाझेच्या नियुक्तीत आपला काहीही सहभाग नसल्याचं म्हटलं. इतकंच नाही तर ठाकरे सरकारने त्याला गुन्हे आणि अन्वेषण विभागाचा प्रमुख केलं. अर्णव गोस्वामी प्रकरण, सुशांत सिंग राजपूत आत्महत्या अशा ठाकरे कुटुंबासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या प्रकरणांचा तपास त्याच्या हातात दिला. एका पोलीस अधिकाऱ्यावर असलेली ठाकरेंची ही कृपादृष्टी त्यांची आणि वाझेची जवळीक स्पष्ट करतात. तत्कालीन विरोधी पक्षनेते असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी मनसुख हिरेन याला सुरक्षा द्यावी याबाबत वेळोवेळी मागणी केली होती. तरीसुद्धा ठाकरे सरकारने ती मागणी पूर्ण केली नाही. अखेर मनसुख हिरेन याचा मृत्यू झाला. अंबानीच्या बंगल्याखाली बॉम्ब ठेवल्यापासून ते मनसुख हिरेन हत्येपर्यंत वाझेचे सगळे कारनामे उघड झाल्यानंतरही ठाकरेंनी त्याची बाजू घेतली. वाझे काय लादेन आहे काय, एखाद्याचे चारित्र्य हनन का करता असं म्हणत ठाकरेंनी त्याला पाठीशी घातलं. शिवाय संजय राऊत यांनी त्याला प्रामाणिक अधिकारी म्हणत वाझेचं कौतुक केलं होतं. सचिन वाझेला पुन्हा सेवेत घेण्यासाठी देशमुख यांनी दोन कोटींची मागणी केली होती. आपल्याला वेळोवेळी बंगल्यावर बोलून देशमुखांनी हप्ता वसुली करण्याबाबतचे आदेश दिल्याचं वाझेने उघड केलं. पण या सगळ्यांमध्ये सचिन वाझेने कुठेही उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं नाही. सचिन वाझेच्या खुलाशानंतर संजय राऊत, सुषमा अंधारे असे ठाकरे गटाचे नेते वाझे हा फडणवीसांचा माणूस असल्याचा आरोप करतात. पण आपल्याच गृहमंत्र्यांवर हप्ते वसुलीचे आरोप करणाऱ्या सचिन वाझेची उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी पाठराखण का केली? मुळात प्रश्न असा आहे की फडणवीसांचा विरोध असतानाही सचिन वाझेला पुन्हा सेवेत का घेतलं? यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.